कार्यक्रम नायगावला झालाय तुम्ही स्वतः तर आधीपासून पुढे मुख्यमंत्री होते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आणखी काही आपल्याला कार्यक्रम नायगावच्या नायगावला जे आहे आज तुमचं म्हणणं बरोबर आहे ते स्वतः मुख्यमंत्री आले आणि त्यांच्याबरोबर सात आठ मंत्री सुद्धा आले सातारा जिल्ह्यातीलच चार मंत्री आहेत ते सुद्धा आले विधानसभेचे सभापती आले आणि फार मोठ्या प्रमाणावर जे आहेत प्रेमी सगळे आले होते आणि त्यांनी हा सगळा आढावा घेतला आणि तिथे आपण जी मागणी केलेली आहे की मुलींसाठी जे आहे संरक्षण प्रबोधिनी करायची आहे दोनशे मुलींसाठी त्याच्यासाठी पैसे वगैरे मंजूर झालेले आहेत जवळजवळ काहीतरी एकशे ऐंशी कोटी रुपये परंतु जागा नाही जमीन नाही दहा एकर जमीन पाहिजे त्यांनी तिथल्या तिथे ऑर्डर दिल्या की ताबडतोब या अधिग्रहित करा आणि काम सुरू करायचं त्याच्यानंतर एक स्मारक जे आहे ते उभं करायचं आहे वेगवेगळ्या आणखी त्याच्यामध्ये गोष्टी असेल त्याची किंमत जवळ एकशे चौतीस कोटी रुपये आहे ते एकशे चौतीस कोटी रुपयाचं जे आहे ते प्रपोजल सगळीकडून पास होऊन शेवटी सेक्रेटरीची हाय पॉवर कमिटी असते तिच्यामध्ये मंजूर झालेला आहे आता तो मुख्यमंत्र्यांचा विचार होतो शेतकऱ्यापासून बाकी ते काम झालं की मग मला असं वाटत की त्यांनी सांगितलं की आमच्या सहा वर्षामध्ये दोनशे वर्ष जन्म त्यांचा जन्मतिथी दोनशे वर्षाची त्यांची वाढदिवस त्यांचा होणार आहे तर तोपर्यंत या सगळे कामातून आठवून टाकायला पाहिजे असे त्यांनी सगळ्यांच्या समोर आवडलं शिकवलं तर सरकार स्थापन झाल्यापासून आतापर्यंत केवळ मुख्यमंत्री हे स्वतः एकटेच ऍक्शन मोड वरती आहेत अशा पद्धतीची एक, एक काय म्हणता अप्रिसिएशन म्हणा किंवा टीका म्हणा अशी होऊ वाटते आज सामनाच्या आग्रलेखातून तसं बोलले केवळ के मुख्यमंत्री ऍक्शन के मध्ये आणि बाकीचे लोक मंत्रिमंडळाचे शब्द नाही माहिती बद्दल मला काय माहिती नाही मी पण मी आज पाहिलं त्यांनी आणि त्यांनी ज्या पद्धतीने भाषण केलं ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी झालं पाहिजे यासाठी एवढंच नाही तर पुण्यातील आपला जो फुलेवाडा आहे तो आणि सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे महानगरपालिका ते जोडण्यासाठी खूप दिवस प्रयत्न सुरू आहे सुद्धा ती मिटिंग घेऊन ताबडतोब करावं म्हणून काम करणार आहे महात्मा फुले सावित्रीबाई फुलांची आठवडीचे आहे

तुम्ही रोज नाराजी नाराजी करून तुमच्या समोर असू का नाही पण कसं आहे की आमचा अंतर्गत विषय आहे त्याच्यावरती तोडगा काढू असं दादा पण म्हटले होते काही तसं त्या दिवस दृष्टिकोनातून घडलंय का पुढे असं असं आहे परवा रात्री मी आलो कालपासून सावित्रीबाई फुले महात्मा फुले यांच्या कार्यक्रमा तिथे बिझी आहेत असं मुख्यमंत्री सुद्धा मला काय दिसत माझ्या मनाशी मला काय निर्णय घ्यायचे ते मी घेतलेले आहेत योग्य वेळेला मी सांगते मुंडे धनंजय मुंडे राजीनाम्याची मागणी जोर धरते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ते त्यांनी पाहतील काय नक्कीच पण बीड मसात काय माहिती काय त्याच्या बीडमध्ये वातावरण अगदी जे आहे वाल्मी करारला अगदी असं की ज्या पद्धतीनं त्या माणसाचा निधन शार्ता करण्यात आली ऐकल्यानंतर सुद्धा त्याचा डोळे मारून मास्क करतात ते आपण समजू शकतो तर कुठे लाईट डोळे जाळणे कुठे एक एक फटके मारून दोनशे एक फटके मारणार या अशा अनेक गोष्टी अनेक अंतिम न सांग या अशा राक्षसांना आशेशिवाय दुसरी शिक्षा असूच शकत कराड जो आहे त्याला काय कळत बीडच्या पालकमंत्री पदावर पंकजा मुंडे वर्ष धनंजय मुंडे असं होतं पण आता अजित दादा ते पालकमंत्री पद स्वीकारतील अशी देखील मला काही माहित